नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा कार्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चिपळूण तालुक्यात जी रिक्षा आज ती इंस्टावरती फेमस आहे ना, त्या रिक्षाची छोटीशी भेट घेणार आहेत. तर बघूया आपण. अतिशय उत्तम प्रकारे सजवलेली आहे मित्रांनी. तर त्यांच्याशी छोटीशी मुलाखत घेऊ आपण आणि पाहूया त्यांचं काय. तर आपल्यासोबत हे दादा आहेत. हे आता आपल्या दादा सांगते रिक्षाबद्दल थोडीशी माहिती काय. तर दादा, नाव काय तुमचं ते?
तर नमस्कार, माझं नाव परेश पांडुरंग कानेकर आणि आपली टेरवची कन्या म्हणून प्रसिद्ध आहे ही आपली रिक्षा.
हां, प्रसिद्ध इंस्टावरती.
हां.
तर काय सांगते रिक्षाबद्दल, काय काय आवड काय?
आता मला आमच्या घरामध्ये पहिल्यापासून रिक्षा होतीच, तर त्यामुळे आम्हाला त्या रिक्षाचे म्हणजे चालवण्याची आवड निर्माण झाली हळूहळू. तर मग अजून एक आवड झाली की अजून काहीतरी वेगळं करायचं, तर मी हळूहळू तिला म्हणजे नटवायला, थोडंसं सजवायला मी सुरुवात केली.
वेगळं. हां.
तर मला माहीत नव्हतं की एवढं सजवलं म्हणजे की आजकालच्या लोकांचं हे ते प्रेम बनून राहील. आणि मला जे लोकांनी प्रेम दिलं आहे त्यासाठी तुमचे पण सर्वांचे धन्यवाद. असंच प्रेम करत राहा मला आणि सपोर्ट करत राहा, म्हणजे अजून काहीतरी मला आयडिया देतील की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे मी ते प्रयत्न नक्कीच करेन.
हां. तर पाहूया आपण आज, जी रिक्षा सजवली आहे ती पाहू शकता. म्हणजे अशा प्रकारे सजवलेली आहे.
मेडिकेट बॉक्समध्ये पण हे आहे आपलं ते सर्व.
हां. आणि हा, खोल खोल.
हा ना.
मेडिकल बॉक्ससुद्धा आहे. डोकंदुखीवरचे गोळ्या वगैरे. पेशंटला काही त्रास होऊ नये याची काळजी ह्या मित्रांनी चांगलीच घेतलेली आहे. तर अजून काय सांगशील? अजून काय रिक्षाबद्दल काय सांगशील?
तर हां, मेन म्हणजे इम्पॉर्टंट गोष्ट अशी की लोक मला म्हणजे कमेंट आले होतं मला व्हिडिओला पण की तू एवढी सजवले म्हणजे त्यामागे तुझं म्हणजे पॅसेंजरचे जास्त भाडे वगैरे असेल किंवा म्हणजे असंच.
हां, भाडे.
पण मला ते एवढंच सांगायचं की ही गाडी म्हणजे गाडीला माझं प्रेम आहे. ह्या गाडीत मला त्या भावना दिसतात, प्रेम दिसतं.
हां,
सजवले म्हणजे माझी एक आवड म्हणून मी ते सजवले.
आवड म्हणून सजवले.
त्यामागे माझं काय असं पॅसेंजरला जास्त भाडं घेऊन काय जास्त पैसे घेण्याचा माझा काय त्याचा हेतू नाही. आणि कसं जर आपण काहीतरी वेगळं केलं तरच लोकं म्हणजे आपलं नाव कुठेतरी काढतात. ही गोष्ट मी ठेवले लक्षात, तेवढं सांगू शकतो मी तुम्हाला.
तर या मित्राला सपोर्ट करा आणि त्याची राणी पाहू शकता.